जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मंत्रसिद्धीसाठी. आता एक शुभ मुहूर्त येतोय, एक मोठं पर्व येतंय, पर्व काळ येतोय. त्या पर्व काळाचा तुम्हा साधकांना फायदा व्हावा आणि तुम्हाला कमी कष्टामध्ये मोठ्या प्रमाणात फलप्राप्ती व्हावी या अनुषंगानं व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश आहे, तसा मानस आहे. मित्रांनो, तांत्रिक महारात्री म्हणजे काली चौदशीची रात्र, म्हणजेच नरक चतुर्दशीची रात्र. तर नरक चतुर्दशीच्या रात्रीला तुम्ही काय करायचंय, तुम्ही तुमच्या घराच्या आसपास असलेलं एखादं ज्योतिर्लिंग शोधून काढा. एखादं शक्तिपीठ असेल, सिद्धपीठ असेल. सिद्धपीठ म्हणजे ज्या ठिकाणी जगदंबाने किंवा देवतेने स्वतः अवतार घेतलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमचं सोनारीचा काळभैरव, वीरचा म्हस्कोबा, जेजुरीचा खंडोबा, आणखीन कोल्हापूरची महालक्ष्मी नाही का, मांढरीची देवी काळूबाई, ज्या ठिकाणी थोडक्यात देवतेच्या पदस्पर्शाने ती भूमी पावन आहे, अवताराच्या पदस्पर्शाने भूमी ती पावन आहे. असं दत्त महाराजांचं ठिकाण असेल, शंकराचं असेल, गणपतीचं असेल, तुमचं गणपती असेल, कुठलाही अवतार असेल परमेश्वराचा, तिच्या ठिकाणी ते अवतार झालेला आहे आणि ते मोठं स्थान आहे पवित्र. त्याचे स्थान तुम्ही त्या स्थानात जावा तुम्ही तिथं जवळपास, आणि तुम्ही काय करा, सूर्य अस्तानंतर सूर्य उदय होस तोपर्यंत पूर्वाभिमुख होऊन किंवा पश्चिम दिशेला तोंड करून, किंवा जर मंदिराच्या जर तुम्ही एकदम निकटच जर तुम्हाला साधना करण्याची संधी मिळाली तर तुम्ही देवतेकडे मुख करून, कारण की मंदिरात जर तुम्ही जप करत असाल किंवा मंदिराच्या अत्यंत जवळ जप करत असाल तर तिथं दिशेला महत्व दिलं जात नाही, तिथं देवतेच्या स्थानाला महत्व दिलं जातं. दिशा तिथं गौण होत्यात. म्हणजे देवता जर देव तुमचं तोंड कुणीकडे झालं तरी काय प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही देवाकडे पाठण नका करू, देवाकडे मुख करून तुम्ही जप करू शकता. तुम्ही सूर्यास्त सूर्य मावळल्यानंतर सूर्य उदय होतोपर्यंत एकाच मंत्राचा जप करायचा, जो मंत्र तुम्हाला सिद्ध करायचा आहे. आणि तुम्ही काय करायचं, त्या कालखंडामध्ये मंत्र सिद्ध करायचा, पण तो मंत्र फक्त एक आट आहे त्याच्या पाठीमागं, तो मंत्र विकत घेतलेला नसावा. त्या दीक्षेची तुम्ही म्हणजे तो ती जर दीक्षा तुम्ही घेतली, ती जर विकत घेतली नसेल तर ती मंत्र तुमचा सिद्ध होणार आहे. विकत घेतलेला कुठलाही मंत्र तुम्ही कितीही पिचाडला तरी तो सिद्ध होणार नाही, कारण की तो मंत्र कायमस्वरूपी एखाद्या निष्प्राण शरीरासारखाच तो राहतो. ते त्या त्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला तो मंत्र तुमच्या योग्यतेनुसार मिळालेला असावा.
तुम्हाला तो अशा माणसाने दिलेला असावा की ज्याने ते मंत्राचं पुरस्सरण करून तो मंत्र सिद्ध केलाय आणि सिद्ध केल्यानंतर तुम्हाला ते मंत्र त्याने दिलेला असावा. असं काही त्या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी त्या अनुषंगानं तुम्ही तसा ते मंत्र तुमच्यापाशी जर असेल तर तुम्ही त्या मंत्राचा तुम्ही जप करा. जर तुम्हाला कुठलाही मंत्र तुम्हाला मिळाला नसेल, कुणी जर दिला नसेल तुम्हाला मंत्र, तसा तुमच्यापाशी गुरु नसेल तर तुम्ही केवळ भगवंताचं नामस्मरण करू शकता, दत्त महाराजांचं तुम्ही नामस्मरण करू शकता, पुन्हा जगदंबा दक्षिण कालिका म्हणजे काली मातेचं तुम्ही नामस्मरण करू शकता, तुम्ही दुर्गेचं करू शकता, तुम्ही कृष्णाचं, राधेचं, रामाचं, मारुतीचं, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे इष्टदेवतेचं तुम्ही नामस्मरण, नाम सूर्यास्त ते सूर्योदय या कालखंडामध्ये करू शकता आणि ते तुमच्या नाम ते तुम्हाला अत्यंत तीव्रतेने प्रभाव दाखवायला चालू होईल. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आता दुसरा एक मुद्दा असा आहे की आता लक्ष्मीपूजन आहे, आता सगळ्यांचं फोकस ह्याच्यावर आहे की लक्ष्मी प्राप्त झाली पाहिजे, धनसंपत्ती प्राप्त झाली पाहिजे, घरामध्ये सुख समाधान शांती राहिली पाहिजे. या अनुषंगानं काही छोट्या रेमेडी काही स्त्रियांसाठी काही पुरुषांसाठी सांगण्याचा मी प्रयत्न करतो. ध्यान देऊन तुम्ही ऐका. या रेमेडी तुम्ही जीवनात वापरल्या तर तुम्हाला काही दिवसातच तुमच्या जीवनामध्ये असर दिसायला चालू होणार आहे. तुम्ही काय करायचं, छोटेसा उपाय सांगतो तुम्हाला. जर का तुमच्या घरामध्ये स्त्रिया पहिल्यांदा स्त्रियांसाठी, माता भगिनींसाठी मी एक उपाय सांगतो, तो त्यांनी जीवनात अंमलात आणा आणि मग त्याच्या अनुरूप तुम्ही हे करा. तर पत्नीसाठी सर्वप्रथम गुरु हा तिचा पतीच असतो. नियमानुसार पती हा तिचा गुरु आहे स्त्रीचा. एक लक्षात घ्या ही महत्वाची गोष्ट. पतीच्या आज्ञेत राहणं ही स्त्रीचं कर्तव्य असतं. तुम्ही काय करायचे माता भगिनींनो, तुम्ही जर तुम्हाला जर जॉब नसेल, ड्युटी नसेल, काय नसेल, तुम्ही गृहिणी असताल आणि तर शक्यतो आता ही जो विषय मी सांगतोय, आता जे काही महिला माता भगिनी जॉब करणार आहेत त्यांच्यासाठी थोडंसं मी सांगतो ते क्रिटिकल होऊ शकतं किंवा त्यांना थोडंसं फॉलो करायला अडचण येऊ शकते. परंतु ज्या ही आहेत काय म्हणतात त्याला गृहिणी आहेत, तर त्यांनी फॉलो करू शकता. तुम्ही काय करायचे, सूर्य उगवायच्या आधी तुम्ही उठायचं रोज, संकल्पच करा तुम्ही की कदापिही सूर्य उदयानंतर तुम्ही उठणार नाही. तुम्ही नेहमी उठायचे सूर्य उदयाच्या आधी. आणि तुम्ही काय करायचं, स्नान वगैरे करायचं आणि तुमच्या पतीला तुम्ही काय करायचं, जायचं तुम्ही तुमच्या पतीचे चरण दाबायच्यात, तुम्ही पाय दाबायच्यात. पाय दाबून तुमचा पती तुम्हाला विचारेल की आता धक्का बसेल ना त्याला की बाबा तुम्ही हे काय करताय, तर तुम्ही अत्यंत नम्रतेने त्याला म्हणायचं की तुम्ही प्रपंचासाठी एवढे कष्ट करता, एवढे मेहनत करता, म्हणून तुमची सेवा करते. आता ह्यातनं काय होणार आहे तुम्हाला सांगतो. पतीच्या पायामध्ये हे शनिदेवतेचा वास असतो, लक्षात घ्या, आणि स्त्रीच्या हातामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तर शुक्राचा वास, शुक्र ग्रहाचा वास, शुक्राचा दाब शनी पाडणार आहे आणि त्यातनं धनप्रदायक क्रिया चालू होणार आहे तुमच्या जीवनामध्ये. त्याच्यामधनं तुमचं लाईफमध्ये काय म्हणतात त्याला, वैभवशाली जीवन तुमचं तिथनं पुढे चालू होणार आहे. हे एक आहे. तर त्यातनं तर हे महत्वाचा नियम महत्वाचं सांगतोय मी, कारण की भगवान शिव विष्णू आहेत का नाही, ह्याच्यावर झोपतात शेषशय्येवर, लक्ष्मी सुद्धा त्यांचे पाय चरण दाबत असते. त्यातनं काय येते, आपण गृहलक्ष्मीला काय म्हणतो, गृहलक्ष्मी. तर तिने सुद्धा ती घरात जो तिचा पती आहे ते तुझ्यासाठी नारायणच आहे, लक्षात घ्या. तुम्ही केवळ तुमच्या पतीची जर तुम्ही सेवा केली का नाही तर तुम्हाला 33 कोटी देवांच्या सेवेचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे, हे तुम्हाला समजत नाही. पण तुम्हाला ह्याचा बघा तुम्ही जीवनामध्ये किती लाभ होतोय तुम्हाला. तुम्ही आता का मी माझं जे काय सांगतो त्याला शास्त्रीय प्रमाण देऊन सांगतो, त्याच अनुषंगाने मी तुम्हाला एक प्रमाण पण देण्याचा प्रयत्न करीन, तर तुम्ही ऐकून घ्या. एक ऋषी, आता ते नाव वगैरे मला माहिती नाही, पण महाभारतात मी ही कथा वाचली तर ती सांगतो. एक साधू जंगलामध्ये तपश्चर्या करत बसलेला, ते तपश्चर्या करत बसलेला वरनं एक त्यावेळी तपोबल वाढलं होतं नाही का त्याचं, तर तपोबल वाढलेला वरनं एक पक्षी येतो त्याच्या अंगावर विष्ठा करतो. तर तो रागात त्या पक्षाकडे बघतो, तर त्याच्या तपोबलाच्या प्रभावानं तो पक्षी जळूनच राख होतो. त्याला होतो अहंकार त्या साधूला, की म्हणतो मला कसं काय एवढे तपोबल प्राप्त झाले नाही का. त्याला घमेंड येते, तो घमेंडीत काय करतो, गावामध्ये जातो भिक्षा मागायला, भूक लागलेली असते आणि म्हणतो भिक्षा आमदेही. घरात आवाज येतो, महाराज थोडा वेळ थांबा मी येते. परत थोडा वेळ थांबतो, परत हाक मारतो, परत म्हणते महाराज थोडा वेळ थांबा मी येते. असं 3 वेळा होतं. तिसऱ्या वेळेला ती थोडं उशिरा येते. उशिरा आल्यानंतर ना साधू असा रागात तिच्याकडे बघतो. रागात बघितल्यानंतर ती काय बोलती की तुम्हाला मी जंगलातला तो पक्षी वाटले काय जळून जायला. तर साधू अचंबित होतो, म्हणतो हिला कसं काय कळलं. आणि मग ती त्याला भिक्षा वगैरे देते. तो म्हणतो की देवी की तुम्हाला कसं समजलं ही अंतर्ज्ञानाने गोष्ट की मी जंगलात असं असं क्रिया केली. म्हणली तू जे जंगलात जाऊन मिळवले ना ते मी घरात माझ्या नवऱ्याची सेवा करून मिळवले पतिव्रता धर्माने. तर म्हणले कसं काय, तर म्हणले मिळवलंय मी कर्मयोगाच्या माध्यमातून ती गोष्ट प्राप्त केली आहे. आता कर्मयोगाचं सांगतो आता बघा तुम्हाला अजून एक उदाहरण. पंढरपूरला ते आलाय विठ्ठल भगवंत, कशामुळे आलाय, कर्मयोगाने आलाय. त्याने काय केलं, त्यांनी तो पुंडलिक होता, त्याने आई वडिलाची सेवा परमेश्वर मानून केली. त्याच्या त्या कर्मयोगाच्या म्हणजे त्यांनी ज्या ह्याच्यामध्ये परमेश्वराची भक्ती समजली आई वडिलाच्या सेवेत, म्हणून तिथे तर देव आलाय. तसं ते कर्मयोग सुद्धा एक हाय प्रकार. तर ही कर्मयोगाच्या अंतर्गतच मी सांगतो एक बऱ्याचशा गोष्टी. तर तुम्ही काय करा, हा मग त्याने विचारलं की त्या स्त्रीला की म्हणले तुम्हाला ही ज्ञान दिलं कुणी? म्हणली ह्या बाजूने असा असा जा, एक तिथं बाजार दिसेल, त्या ठिकाणी एक खाटीक आहे, त्या खाटकाने मला ही विद्या दिलेली आहे. म्हणजे त्याला काय म्हणतात, व्याध. व्याध खटकाला संस्कृतमध्ये व्याध म्हणतात. म्हणजे व्याधाने मला हे ज्ञान दिलेलं आहे. मग तो तिथं जातो, बघतो तर तिथं ब्रह्मज्ञानी व्याध असतो, त्याला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झालेली असते आणि तो मटण तोडत असतो. तर ते म्हणतो की तुम्ही एवढं मोठं ब्रह्मज्ञानी आहे आणि तुम्ही हे असलं काम करताय, म्हणजे शूद्र काम त्याच्या दृष्टिकोनातनं नाही, ते मटण कापायचं नाही का. तर म्हणले की मग त्याने त्याला जे उपदेश दिलाय ना ते व्याधाने, ती व्याधगीता आहे बघा. महाभारतामध्ये त्याला व्याधगीता म्हणले. काय म्हणले? व्याधगीता. पूर्ण कर्मयोगावरती ती त्यांचं मोठं ते ही आहे. तर ते जीवनामध्ये आपल्या बिंबावणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. तर स्त्रियांनी तर हे करा. आणि तुम्ही घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगतो स्त्रियांसाठी, लक्ष्मी तुम्हाला पाहिजे नसेल ना, तुम्हाला जर गुरुत करायची ना जीवनामध्ये, तुम्ही कदापिही मोठ्या आवाजात घरात कदापिही बोलू नये. ज्या घरामध्ये स्त्री मोठ्या आवाजात बोलते त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी येत नाही, लक्ष्मी रुष्ट होऊन निघून जाते. स्त्रीचा आवाज हे तिथं शांत पाहिजे, सौम्य पाहिजे, घरात तिच्या वाणीमध्ये गोडवा पाहिजे. आणि ह्या झाला स्त्रियांचा विषय. तर आणि नेहमी स्वच्छता तुमच्या घरामध्ये, लक्ष्मीला दोन चार गोष्टी लय प्रिय आहेत तुम्हाला सांगतो. लक्ष्मीला प्रकाश प्रिय आहे, तुमच्या घरामध्ये नेहमी प्रकाश पाहिजे, दिवा एखादा जळत पाहिजे किंवा सकाळ संध्याकाळ तुम्ही तो दिवा लावा. गोष्ट नंबर 2, सूर्य उगवायच्या आधी उठलं पाहिजे, त्यांनी लक्ष्मी प्रसन्न होती, पहिल्यांदा लक्ष्मी त्यांनी प्रसन्न होती. सूर्याला रोज अर्घ्य द्यायचं चालू करा, त्यांनी तुम्हाला तेज प्राप्त व्हायला चालू होईल. त्याच्यानंतरची गोष्ट अजून एक सांगायची, तुमच्या घरात सुगंध पाहिजे, घरामध्ये दुर्गंधी नाही पाहिजे, लक्ष्मीला दुर्गंधी आवडत नाही. तुमच्या घरामध्ये स्वच्छता पाहिजे आणि तुमच्या घरामध्ये शांतता, शांतता, स्वच्छता, सुगंध, प्रकाश ह्या गोष्टी लक्ष्मीला प्रिय आहेत. तर नेहमी सुगंधी तुम्ही वस्त्र माता भगिनींना तुम्ही वापरा, तुम्ही रोजच्या रोज स्नान वगैरे करा आणि सूर्य उगवायच्या आधी उठा आणि देवाची पूजा अर्चा करा, स्वतःच्या पतीच्या आधी सेवा करा, नंतर मग देवतेकडे वळा. तो डायरेक्ट देवाकडे जायची तुम्हाला गरज, ते तुमचा देव आहे. एक सांगतो माता भगिनींनो, तुमच्या घरात साखर संपली, तुम्ही घरातल्या देवाला जाऊन सांगता का हो की साखर संपली? तुम्ही कोणाला सांगता? तुमच्या नवरदेवाला सांगता का नाही की बाबा घरातली साखर संपली, घरातलं बाबा पीठ संपलंय, आणखीन मसाला संपलाय, काय तुमचं जे असेल काय ते तुम्हाला देतो कोण? देतो तो, तर तो तुमचा परमेश्वर आहे, त्याच्यात तुम्ही परमेश्वराला पहा. आता हे झालं स्त्रियांच्यासाठी. आता पुरुषांच्यासाठी सांगतो. पुरुषांनी काय करायचंय, तुमच्या स्त्रीला कदापिही तुम्ही दुखवायचं नाही. तुमच्या स्त्रीला म्हणजे तुमच्या नाही, आईला, तुमच्या बहिणीला, तुमच्या मुलीला, तुमची कुठलीही घरातल्या स्त्रीला तुम्ही दुखवायचं नाही. का दुखवायचं नाही? तुमच्या स्त्रीच्या डोळ्यातनं आलेला अश्रू ह्याने तुमची कुलदेवता तुमच्या अपोजिट रिझल्ट द्यायला चालू होती. एक लक्षात घ्या, ज्या घरामध्ये स्त्रीचा अपमान होईल, अनादर होईल, स्त्रीच्या डोळ्यातनं पाणी येईल, त्या घरामधनं लक्ष्मी निघून जात असती. हे महत्वाचं सांगतोय तुम्हाला. जाईल त्या ठिकाणी जर मानपद प्रतिष्ठा पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रीला नेहमी संतुष्ट ठेवा, प्रसन्न ठेवा आणि तुम्ही तिला कधी दुखवू नका. खरा शाक्त त्याला म्हणलं जातं, खरा देवीचा भक्त त्याला म्हणलं जातं की जो तुमच्या वाणीने सुद्धा तिचं मन व्यथित नाही झालं पाहिजे, इतकी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. घरातल्या नाही बाहेरच्या सुद्धा, एखादी जर माता भगिनी असेल तिच्याकडून चुकून द्या एखादी गोष्ट, तरी तुम्ही जसं कलेक्टरच्या पुढे तुम्ही जसं लीन असता का नाही मंत्र्या पुढे, तसं तुम्ही स्त्रीच्या पुढे लीन पाहिजे तुम्ही. की समजा तिने तरी माझ्याकडून काय चुकलं का, माझ्याकडून चुकलं असेल तर मी सॉरी म्हणतो, पण तुम्हाला नसेल एखादं पटली गोष्ट तर तुम्ही तिला शांत शब्दात एकदम ह्याने तुम्ही काळजीपूर्वक बोललं पाहिजे. तुम्ही फक्त डोक्यात तुमच्या एवढं पाहिजे की हिच्या आतमध्ये जे जगदंबेचा वास आहे ती आपल्या वाणीनं क्रियेनं दुःखी होता कामा नये, क्षुब्ध होता कामा नये. ह्याची काळजी जो घेतो त्यालाच म्हणला जातो शाक्त. ही शाक्ताला ओळखण्याची पहिली खूण मी तुम्हाला सांगतोय आज. एक सांगतो, शिवाजी महाराज काय म्हणले होते, अशीच आमची आई असती सुंदर रूप होती. शिवाजी महाराज खरे शाक्त होते. त्यांनी कधी कुठल्या स्त्रीला दुखावलं का, कधी अपमान केला का? ही शाक्ताची खूण आहे, लक्षात घ्या. तर त्या अनुषंगाने तशा गोष्टी आहेत. तर पुरुषांचं कर्तव्य आहे की तुम्ही तुमच्या आता दिवाळी येते, तुम्ही तुमच्या गृहलक्ष्मीला पहिल्यांदा संतुष्ट करा, खुश करा, बघा ती प्रसन्न किती होते. तुम्ही शुक्रवारच्या दिवशी आवर्जून तुमच्या घरातल्या सुवासिनी स्त्रियांसाठी तुम्ही शृंगाराचं साहित्य, म्हणजे तुम्ही गजरा एखादा म्हणा किंवा एखादा नेल पॉलिश एखादा काय, त्यांचा बाबा ते शृंगार म्हणजे बघून त्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यात तुमच्या कुंडलीतला शुक्र जो लक्ष्मीचा कारक आहे तो स्ट्रॉंग होईल. तुम्ही कुमारिकांना जरी असं दिल्या का नाही वस्तू दान नाही का, कुठं सेंट कुठं नेल पॉलिश लहान लहान मुलींना, तरी बघा ती तुमच्या कुंडलीमध्ये किती रिझल्ट तुम्हाला स्ट्रॉंग यायला चालू होते, ती अत्यंत स्ट्रॉंग तुमचं ही होणार आहे. तर महत्वाचं हे मला सांगायचं आहे की पुरुषांनी काय केलं पाहिजे की ह्याची काळजी सर्वप्रथम तुम्ही घ्या की तुमच्या स्त्रीचा अपमान घरामध्ये कधी करू नका. तुमच्या स्त्रीला कधीही, स्त्री तुमच्या नाही म्हणजे थोडक्यात कुठल्याच की दुखवू नका. तिच्याकडून जर एखादी गोष्ट चुकली असेल तर तुम्ही शांतपणे सांगू शकता त्यांना की मला तुमचं हे पटलं नाही, पटलं नाही एवढं तुम्ही बोलू शकता, पण दुखवू नका किंवा तुमच्या वाणीनं त्यांचं ही झालं ही होईल असं तुम्ही काय अंतःकरण व्यथित होईल असं तुम्ही वाचा वापरू नका. क्रिया करणं तर लांब. थोडक्यात ह्या गोष्टी पाळा आणि ह्या गोष्टी ज्या वेळेला तुम्ही पाळताल ना त्यावेळेला तुमच्या कुलदेवता तुमच्या संतुष्ट होणार आहेत. काही लोक अशी पण आहेत नुसती कुलदेवतेची पूजा करतात आणि घरात कल धुमाकूळ घालतात. काही स्त्रिया पण अशा आहेत देवाची पूजा करणार नवऱ्याच्या अपोजिट चालणार नाही, ते तुम्हाला ते त्याचं मग फळ पुण्यप्राप्तीच होऊ शकत नाही तुम्हाला.
ते काय म्हणतात त्याला, नाकाविन मोती भजना अर्थाविन पोती, तर त्याप्रमाणे आहे ते. तर तशा निरर्थक गोष्टी करण्यात काय अर्थ नाही, गोष्ट त्याच करा की ज्यात अर्थ आहे. हे व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मी दिलेली जर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जीवनामध्ये तुमच्या एक लक्षात घ्या, तुम्हाला जर करायचं असेल ना ग्रोथ जीवनामध्ये, आध्यात्मिक जीवनात असेल, प्रपंचाच्या जीवनात असेल, तर सगळ्यात प्रथम तुमच्या वाणीमध्ये, तुमच्या आचारा विचारामध्ये शालीनता, नम्रता, क्षमा, दया ही गुण उतारलेच पाहिजेत. जर तुमच्यात हे गुण नसतील तर तुमच्या त्या अध्यात्माचा काडीचाही उपयोग नाही, काहीही उपयोग नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून एक मी सांगू इच्छितो. तर शक्यतो साधकांनी ह्या गोष्टी जीवनामध्ये बिंबवण्याचा नितांत प्रयत्न करा. लगी लगी कुठल्या गोष्टी जरी होत नसल्या तर तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न करून करून हळूहळू ते गुण तुमच्यात निर्माण होतील अशी मी आशा करतो की तुम्हाला ह्या जी जी काय येणार आहे तांत्रिक महारात्री त्याचा तुम्ही फायदा करून घेताल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि याच्या बाबतीत तुम्हाला हे करतो शुभेच्छा, काय म्हणजे त्याला बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.